बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola शहरात धानपंचमीच्या मंगल पर्वानिमित्त सोमवंशी सहस्रार्जुन क्षत्रिय समाजात मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. परंपरेनुसार यंदा हंगामातील पहिले आलेले ताजे धान्य विशेष पूजन करून सजवलेल्या कलशात ठेवत शहरातील मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढून देवीच्या मंदिरात पोहोचताच वेदमंत्रांच्या गजरात आणि आरतीच्या वातावरणात हे पहिले धान्य देवीच्या चरणी अर्पण करण्यात आले. समाजातील ज्येष्ठ मंडळी व महिला मंडळ तसेच युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते.